काय काय बाया चंद्रावर गेल्या.
तर गुड मॉर्निंग, तर शुभ सकाळ मैत्रिणींनो. आता आज आहे बुधवार, तर व्हिडिओ कधी पोस्ट होईल सांगता येणार नाही. तर चला, मस्तपैकी आंघोळ झाली, सकाळचे सगळे काम आवरलेत, झाडून लुटून सगळं झाले. लाडूची आंघोळ झाली, गन पावडर झाले, त्याला कपडे वगैरे सगळे घातलेत. आता करायचं त्याचा डबा. तर बटाटे उकडून ठेवले ती, तर आता पीठ मळते आणि पिवळा बटाटा आणि चपाती त्याला डब्याला देते. तर चला मैत्रिणींना, इथं केलाय लाडूला असं पिवळा बटाटा आणि त्याच्यापुरती एक चपाती करून दिले. आता बाकीचं स्वयंपाक करून घेते. तर चला, तर मैत्रिणींनो, आता करून घेते पूजा. तर लाडू गेला शाळेत, लाडूला करून दिलाय डबा. तर आता मी पूजा करून घेते आणि नाश्ता करते आणि मग बाकीच्या स्वयंपाकाच्या तयारीला लागते. तर अजून ह्यांनी उठलेले नाहीत. तर कपडे निरम्यात घातलेत भिजायला. तर चहाची वगैरे भांडे असे सगळे घासलेले आहेत तिकडं जाळीत. तर आता कपडे भिजू घातलेत. आता बाथरूम वगैरे स्वच्छ घासून आधी पूजा करते आणि मग बाथरूम ते घासून कपडे धुते.
गुड मॉर्निंग सरकार.
Good morning.
काय चाललंय?
कपडे धुवायचे.
आ?
कपडे.
ओय.
तुमची काय आंघोळ आत्ता झाली नाही?
आंघोळ झाली आत्ता आमची. आता आम्ही निघणार बाहेर.
कुठं?
कामधंद्या बघण्यासाठी. हा.
शहाणा तुम्ही.
मग येड्याशी लगीन नाही केलं ना तू?
येडेशी?
लग्न नाही केलं ना, शाण्याशीच केलंय ना?
शहाण्याशीच केलंय.
मग शे काल टी शर्ट घातला होता कटिंग करायच्या टायमाला, त्यामुळे ही धुवायला टाकलाय मित्रांनो.
केस अडकली होती. तर आणि कपडे आता एवढे झाले ते आणि खायती धुवायची. तर बाबू गेला शाळेला.
तो गेला मी उठाच्या आधीच.
तुम्ही उठणार 10ला, 11ला, 12ला.
ओकेच.
तुमची वाट बघत बसा.
झालं, काम लागल्यावर माणूस काय आळस करताय काय? पटा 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 उठून बसतोयच की. चला, ही बघा धुण्याची अशी बादली आणि हे असे मॅडम आमचे.
धुणं, भांडी.
स्वयंपाक. बायाचं आयुष्य यातच जात हा.
ह्यातच आयुष्य खरं.
काय काय बाया चंद्रावर गेल्या.
आम्ही इथं घरात स्वयंपाक आणि उंदरावरच आहोत.
कसं बघा बोलते, चपड चपड चपड.
मग बरोबरच आहे.
होईल होईल, तू बी एक दिवशी सूर्यावर जाशील, चंद्रावर जाशील.
कधी जायची, तोपर्यंत निम्म आयुष्य जायचं.
होईल होईल.
कधी जायचं आणि काय.
हे बघा, गाडीचा आवाज आलाय, कोई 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 कोई.
तर उन्हाला बघा मस्त कपडे वाळायला लागले.
मस्त कपडे असे वाळते, दोन वळणे आहेत इथून तिथून, राहिलेली तिकडे एक आहे वळण.
कपडे मी लवकरच धुते, कारण ऊन पडलं की कपडे धुवू वाटत नाही.
आता उन्हाळा चालू झालेला आहे, ऊन जास्त पडायला आहे आणि त्याच्यामुळं काय झालंय,
ऊन लय पडतंय आणि ह्याच्यावर कपडे पण लय भारी निघतात.
भारी निघतात.
ते खरबड असल्यामुळे.
ती जे धपला दिसतंय ना धुवाल्याला, ते माझ्या डोक्यात पडलं होतं, परत सांगतो मी.
आणि सांगा तेच सांगा रिटर्न.
<laughs>
पोराचीच आमच्या कपडे लय असते ती, काय सांगायचं.
पोरग
आणि घाण करते, मातीत खेळतय
ऐकत नाही कोणाच्या बापाचं.
आणि मातीत खेळायचे बी त्यांचे दिवस आताच आहे ती, म्हणून आम्ही पण काहीच म्हणत नसतो खेळताना.
त्याला कसं आहे, थोड्या वेळ TV बघ, थोड्या वेळ खेळ, थोड्या वेळ झोप, थोड्या वेळ जेवण कर, हे असं सगळं रुटीन असतं त्याला.
किती खेळायचे तेवढं खेळ, किती घाण करायचं सगळं त्याचं चालू असतं.
बंधन त्याला असं एक म्हणजे एक झोपायचं, खायचं, हां
कारण बंधन लेकरांना बंधन द्यायचीच नाही ती ह्या वयात. खेळू द्यायचं मातीत, त्यांचं खेळण्याचे दिवस हेच आहेत. आपण खेळतो का आता मातीत? मातीत बसत नाही आपण आता.
मग असंच
आधी आम्ही मातीत नुसतं लहान असताना किती खेळायचो, घरं करायची, भांडी बासणं.
मातीत, पावसात, चिखलात.
आता माणूस काही खेळत नसते मोठं झाल्यावर, लहान आहे तवरच असते सगळं.
मग
म्हणून लेकरांना कधीच बंधन हे करायचे नाही त्यांच्यावर.
डावलायचं नाही त्यांना, उलट सपोर्ट करायचं, त्यांचं डोकं चालत असतं.
त्यांची बुद्धी प्रवाहित होती, त्यांना कुठल्याच गोष्टीला अडवायचं नाही. असं चुकीचं असेल तर ठीक आहे, पण असं खेळण्याबाबतीत, बाहेर फिरण्याबाबतीत लहान आहे तवरच फिरते, परत नसतंय.
मग मग
एकदा मोठं झाले की शाळेला त्यांचा व्याप लागला त्यांच्या मागं शाळेचा ह्याचा, परत यायला.
मग ते अभ्यास आणि हे ते त्याच्यात नादी असते ते. कारण एकदा गृहपाठ भेटला लेकरांना मग काय खरं नाही, त्यांचं चालू होतं.
परत नाही आता उगा अभ्यास नाही काय नाही.
हां
आपलं लहान असताना काय लोड नसतंय, शाळेत जेवढं शिकवल तेवढं शिकवल तेवढंच.
मग शिकवले शिकवले, गाणी गोष्टी म्हणले, खेळले, आले, डबा खाल्ला की शाळा सुटले.
डबा खाल्ला, झाली शाळा लगेच सुट्टी.
चला
12ला टाइम होतोय लगेच शाळेचा त्याचा.
9ला गेला, आता 10 वाजले, एक तास बी झाला त्याच्या शाळेत.
जेवायला सुटते आता,
मग
10ला जेवायला सुटते.
तेच की. तर चला, अशा प्रकारे चालू आहे कामकाज आमचं सकाळचं. तर मी होतो आता तयार, मला जायचं आहे बाहेर आणि हिला करायचा आहे स्वयंपाक.
नाश्ता
तर एक जण आलेला आहे माझा मित्र, तिला भेटायला मी चाललेलो आहे, जाऊन येतो.
मित्र का मैत्रीण
मित्र आहे मित्र.
काय माहिती, मी का बघून होते.
चला चल की मग.
हे बघा तोंड कसलं झालं. वा.
तुमच्या महाग येते.
चला ये की. चला ओके. तर काय चालू आहे स्वयंपाक?
आता कपडे झाले, आता स्वयंपाकाला लागले.
रडणं वगैरे झालं का?
तुम्ही रडवला मला तुम्ही.
मी का रडवलं तुला?
तुम्हीच रडवता.
ते डिंगरे महाराजला फोन लाव की.
कशाला? पोळलं बाई तुमच्या नादात.
महाराज अशांती बिघडल्या, शांती बिघडल्या आमच्या घरातली.
महाराज काय शांत करत असत?
महाराज म्हणलं होतं सगळं काही नीट होईल.
गप्प, आपल्या हातात असत.
तसं कसं आहे माहित आहे का, माणसाला जे भोग आलेत ना ते भोगावंच लागते.
ते थोडं भोग असते, ते भोगल्याशिवाय आपल्याला वर जाता येत नाही.
मग मी तुला 10 वेळा सांगतो तीच.
भोग काय असलं भोग असते काय? 10 वेळा सांग.
भोग भोग म्हणलं मी.
भोग भोगच चालू आहे, पण तुमच्या हातात असतं थोडंफार. भोग म्हणल्यावर भोगावर देवावर सोडायचं नसतं सगळं.
हा.
कळलं? भोग म्हणून तुम्ही निवांत बसल्यावर काय मग?
हो होय, निवांत बसतो. झालं की आता आज म्हणलं ना तुला, आज चाललो मी मित्राकडं, तिकडं आलंय जॉब.
मित्र मैत्रिणीच करा तुम्ही.
मैत्रीण नाही माझी, मित्रच आहेत.
मला माहिती.
आज एक खुलासा करून टाकतो, मैत्रीण नाहीत माझे, मित्रच आहेत.
मैत्रीण नाही का?
कुठं आहे ते मैत्रीण?
लय मैत्रीण आहेत तुम्हाला.
हां. काय दिल्लीला वगैरे नाही जॉबला मी.
हम्म? काय?
काय नाही.
नाश्ता झालाय आता त्यांचा.
हं, हे बघा मी नाश्ता नाही, हे वरडाले, आज भांडणं झाले आमच्या दोघांचे. ही रडली आणि मी समजावून सांगितलं पण नाही ऐकलं.
तुम्ही समजावून सांगायला एक नंबर आहे, एक्सपर्ट.
मी हिला सांगतोय बरं का, सगळे दिवस जातील, वाईट दिवस जातील, चांगले येतील, पण हिला नाही.
आणले तरच येणार ना.
विश्वास नाही हिला, विश्वास माझ्यावर कदापिच.
तुमच्यावरचा विश्वास उडलाय.
हां, उडू दे. चला तर मग आपण.
काय तर मैत्रिणींना मी ह्यांना काय माहिती का, नाश्त्याला अशी लाडूला सकाळी बटाट्याची भाजी केली होती ना पिवळी, तर म्हणलं त्यांना चपाती आणि बटाटे नाश्त्याला आज काय केलं नाही. म्हणलं चपाती आणि बटाट्याची भाजी देण्यापेक्षा ना ते बटाट्याची भाजी
आज पराठे मिळाले.
पराठेच.
आलू पराठा मिळाला विथ
मॅश वगैरे काय केलं नव्हतं. बटाट्याचे फोड आहेत ना, म्हणजे शिजवून घातले ना.
हे बघा, ही खाऊ घातली मला, पण मला काय ते पोटाला लागलं नाही आज, कारण ही रडली.
का? रडली. मी रडली तर तुम्हाला काय होणार आहे?
ती रडल्यामुळं मला
तुम्हाला काय फरक पडणार नाही.
कळलं का?
फरक पडणार नाही, कसं असतंय.
मग तुम्हाला फरक पडत पण नाही कधी.
हां, हो, मोठे आले जॉब, पण ही नको, ती नको, ती पोस्ट नको, हे नको, असं कुठं असतंय का? चालू करावं लागतंय काय तर.
तर रात्री ना असं शाबू वडं केलं, तर ते तेल थोडं कढईत राहिलं होतं, ते भाजीला थोडं घातलं, आता चपात्याला लावलं, त्यातूनच घेऊन लावायला लागली, कारण तळलेलं तेल कॅटलीत कशाला वाटायचं का.
तर हे बघा, बासुंदी आहे फ्रीजमध्ये. मी रात्री खाल्लो नव्हतो.
रात्री खाल्लीच नाही.
तुम्हाला दाखवतो मी आता ओपन करून. घाटेजार बासुंदी आहे.
होय हो, तिकडचा गॅस लय बारीक झालाय अहो.
आता जाऊन मला कांदे आणायचे आहेत.
कांदे आणायचे नाही ती.
हे बघा, हे सोन्याला
कांदा लोकांच्या शेतातलं कांदा गोळा करायला चाललेत आज.
<laughs> नाही, हे बघा, तो माझा मित्र आहे जीवाभावाचा, सकाळी एकटाच राहिलेला आहे.
सगळे गेले का सोडून?
सगळे मला आता सध्या सोडून गेलेले आहेत.
परिस्थिती वाईट झाली.
बघितलं का मित्रांनो, आता तिचं म्हणणं आहे की हे बी मित्रच हवा, म्हणजे एकूल कोंडा राहावा जीव.
तुम्ही मित्र, तुमचे मित्र मला माहिती आहे, 12-12 वाजेपर्यंत हिंडवते ते.
हा हा, हेंडवत्या. चला तर मग आपण बासुंदी खाऊन घेऊया ह्या गोष्टीवर आणि भेटू तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. चला तर मग बाय बाय. थोडीशी सर्दी झालेली आहे. Bye bye.
तर आपल्या इथं मस्तपैकी भाकऱ्या पण झालेल्या आहेत करून. तर 3 भाकऱ्या टाकलेल्या आहेत आणि खाली आहेत अशा चपात्या. तर बघू शकताय, अशा चपात्या आहेत खाली आणि वरती भाकरी आहेत. तर चला आता पातळ भाजी करूया. बटाटा आहे सुक्का. तर चला आता आवरून घेते इथलं सगळं, मग पातळ भाजी करायला लागते. तर आता लाडूला आणायला चालली शाळेत ना. तर चला आता उशीर झालाय जरा. मैत्रिणींनो, आता लाडूला घेऊन चालले मी घरी. तर लाडोबा तो काय इथं लाडो आहे. लाडोबा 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 लाडोबा. तर त्याचं दप्तर मी घेतलंय. ऊन पण भरपूर पडलंय. तर चला मैत्रिणींनो, फायनली घरी आलोय. तर ऊन भरपूर पडलेलं आहे, बापरे खरंच लय ऊन आहे. तर ना लाडूला आणलंय. तर लाडू दमलाय ना तू बाळा? दमला शाळेत, लय दमला, पाय दुखालो.
टोपी आणून का?
मला म्हणते शाळेत येताना टोपी घेऊन येत जा, म्हणजे येताना मला घाला येते. लय ऊन लागायला ना, उद्यापासून आणते आम्ही टोपी शाळेत.
हा. पाणी दे मम्मी.
तर चला लाडूला आता ताण लागली, तर लाडूला देते माझे पाणी. डबा संपवला सगळा? सगळा खाल्ला डबा?
थोडं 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 खाल्लं.
का?
थोडं का ठेवला?
नको मला.
नको मला.
नको मला. नको. ना, ना, ना.
आगाऊ कुत्री, आगाऊ, आगाऊ, आगाऊ कुत्री.
ना, ना.
आगाऊ कुत्री. तर चला मैत्रिणींनो, तर ना तुम्हाला म्हणलं होतं मी पातळ भाजी करायची म्हणून, तर पातळ भाजी करायची झाली कॅन्सल. कारण ना इथं आमच्या इथं ना एक जण ना तसली बाजार आमटी बनवतात, तर ती बाजार आमटी आम्ही सांगितली आज, त्यांना ऑर्डर दिली, तर बाजार आमटी आम्हाला घ्यायची म्हणून. तर खूप जण लोक घ्यायला लागले ती, तर म्हणलं आपण पण घ्यावं. तर आमच्या मम्मीच्या इकडे मिळते बाजार आमटी, पण इथं आता पहिल्यांदाच त्यांनी सुरू केलं आहे. तर खरंच बाजार आमटी छान लागते, तर आज घ्यायचे. तर मी बटाटा आणि चपात्या केलत्या आणि भाकरी. तर पातळ भाजी करायच्या आतच ह्यांनी म्हणले की मला खायचे बाजार आमटी, ह्यांनी कधीच नाही खाल्ली. मी खाल्ले बाजार आमटी, आमच्या तिकडे मिळते मोहोळला, पण इकडं सोलापूरला नाही जास्त. तर त्यांनी बनवायला तर ऑर्डर घेतात, आमच्या शेजारच्याच आहेत, म्हणजे शेजार म्हणजे जरा थोडेतून लांब आहे. तर त्यांच्याकडे आम्ही सांगितले बाजार आमटी 90 रुपयाला लिटर म्हणून, तर 1 लिटर सांगितले. तर चला तुम्हाला दाखवते मी. आता तो घेऊन येतो म्हणलाय झाल्यावर आमटी. आता वाजले 12:15. त्याला म्हणलं आमच्या जेवणाच्या टायमिंगपर्यंत आण, तर आणतो म्हणलाय. तर चला तुम्हाला दाखवते कशी असती बाजार आमटी. तर कोणी कोणी खाल्ली ती पण कमेंट करून सांगा, आणि कोणी नाही खाल्ली त्यांनी पण एकदा खाऊन बघा टेस्ट, खरंच खूप छान लागते बाजार आमटी. आणि ती भाकरीसोबतच छान लागते, चपातीसोबत एवढी नाही खास लागत. तर चला बाजार आमटी आल्यावर आपण जेवण करूया. मैत्रिणींनो, आपली बाजार आमटी आलेली आहे पार्सल. पार्सल म्हणजे इथंच आमच्या शेजारी करतात, तर मी आज घेतले त्यांच्याकडनं. तर अशी मस्त अशी बाजार आमटी, कांदा, भाकरी आणि इथं चपाती भाकरी आहेत. तर चला या जेवायला सगळेजण. तर अशी असते बाजार आमटी, तर बघू शकताय, तर छान लागते बरं का. तर या सगळेजण जेवायला.
बिंदू
अयो, गोळी लागली, गोळी लागली, गोळी लागली मला. तर मैत्रिणींनो, मस्तपैकी असं जेवण झाले. तर जेवण आज खूप झालंय खरंच सांगते. तर बाजार आमटी असल्यामुळं ना आज जेवण भरपूर केलंय पोट भरून, नाहीतर एवढं जेवण नाही दुपारी. तर ना आता जेवण वगैरे झालंय, तर म्हणलं आता ब्लाऊजला हात शिलाई करून घ्यावी. तर असे ब्लाऊज शिवले होते, तर त्याला हात शिलाई करून घेते इथं बाहीला. इथं चालू आहे माझी हात शिलाई करायची. तर असे कटोरी ब्लाऊज आहे, तर त्याला हात शिलाई करून घ्यायचं काम चालू आहे. तर फिटिंग वगैरे सगळं झालं आहे व्यवस्थित. तर हात शिलाई करते.
तर हा एक ब्लाऊज, हा एक ब्लाऊज, तर हा साडीवरचा आहे, तर हा साडीवरचा ब्लाऊज आहे असा. हे असं साडीवरचा ब्लाऊज आहे, आता बघू शकताय. आणि हा एक ब्लाऊज, तर हा एक ब्लाऊज, तीन आणि हा एक, हा एक, असे चार ब्लाऊज. चार ब्लाऊजला, ह्या ब्लाऊजला एका केले हात शिलाई. आता ह्या तीन ब्लाऊजला करायची. ह्या हे गुलाबी दोन आणि हा एक पांढरा, पांढरा म्हणजे केळी कलर आहे. तर असं हात शिलाई करून घेते. तर इथं मशीनचा डब्बा. <laughs> तर चला, हात शिलाई करून घेते आता. मैत्रिणींनो, आता हात शिलाई करून झाले. तर आता इथं आणखी एक ब्लाऊज कटिंग करते. तर माझा चॉक संपलेला आहे म्हणून मी इथं पेनानंच कटिंग करायला लागले. तर इथं बघा, असं सगळा राडा, हे पेपर वगैरे कट केलेलं. तर आता ब्लाऊज कट करून घेते. तर पेनानंच आखलं आहे. तर चला. तर असं ब्लाऊज कट करायला लागले मी. तर खरंच ब्लाऊज शिवायला लागल्यावर शिव वाटते आणि एकदा जर नको वाटलं ना, शिवच वाटत नाही ती. तर आता मी बिगर अस्तरचं आहे म्हणून ब्लाऊज हलवते, नाहीतर ब्लाऊज कट करताना अजिबात ब्लाऊज हलवायचं नाही. आपण पूर्ण गोल फिरूनच ब्लाऊज कट करायचा. आपण एका एका ठिकाणी बसून ब्लाऊज कट अजिबात करायचा नाही. हे आता उगं अस्तरचं नाही आहे म्हणून चालतंय, पण अस्तरच्या ब्लाऊजला असं फिरवलेलं चालत नाही बघा असं. हे कारण सिंगल असल्यामुळं काय ह्याचं हालत नाही. अस्तरच्या ह्याला ना कपडा एकदम सॉफ्ट असतो, साडीचा पीस काढलेला असतो, त्याच्यामुळं ते अस्तर आणि ते वरचा कपडा हालतो, त्याच्यामुळं आपली मापं चुकली जातात. तर त्याच्यामुळं अजिबात अस्तरच्या ब्लाऊजला ब्लाऊज हलवायचं नाही, आपण साईडनं फिरून ब्लाऊज कट करायचा. तर आता इथं पाठीमागचा भाग मी कट केलेला आहे. तर आता बाकीचे असे सगळे भाग कट करून घेते. चला, आणि नाही तर कपडे आणलेले आहेत. आता वाजले 4. तर चला, कपड्याच्या घड्या घालते आणि झाडून लोटून काढायचं आहे. हे बघा.
तर बाहेर असा पाला वगैरे सगळा पडलाय. तर आणखी नेहमी कपडे राहिलेत काढायचे, तर चला झाडून ते काढून घेते. मैत्रिणींनो, आता लावलाय, आता वाजलेले आहेत 8:30. तर आता मी लावलाय वरण भात. तर सकाळच्या चपात्या जरा आहेत, तर सासूबाई म्हणल्या की नुसता वरण भात कर, तर मी नुसता वरण भात केलाय. तर आज खरंच खूप भारी वाटतंय, स्वयंपाकाला सुट्टी. <laughs> तर खरं एका स्त्रीचं हेच असतं, ज्या दिवशी तिला स्वयंपाकाला सुट्टी दिली जाते ना त्या दिवशी ती सगळ्यात खुश असते खरंच. तर स्त्रीचा आनंद ना छोट्या छोट्या गोष्टीत असतो, तर तो समजून घेतला ना तर स्त्री खरंच खूप खुश राहते. असं नाही म्हणत की तिला स्वयंपाक करू देऊ नका, पण एखाद दिवशी तर असं पाहिजे ना. <laughs> तर चला, ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. माझं दररोजचं रुटीन कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझे ब्लॉग आवडतात का ते पण सांगा. तर चला, श्री स्वामी समर्थ, बाय.